इथे हा एक वाटी रवा घेतला आहे, जाड रवा आहे, त्याला मिक्समध्ये टाकून घेऊया. आता हा रवा घेतला, यामध्ये अर्धी अर्धी वाटी, यामध्ये एक वाटीला थोडीशी कमी थोडी साखर टाकून घेऊया. हे मिक्सरला फिरून घेऊया. मध्ये हे अर्धा कप दही आहे, अर्धा वाटी दही आहे, हे दही टाकून घेऊया. आणि हा अर्धी वाटी थोडं जास्त आंबा रस आहे, आंब्याचा रस आहे, हा पण टाकून घेऊया. थोडंसं मीठ. पुन्हा एकदा हे मिक्सरला बारीक करून घेऊया. गरज लागली की त्यामध्ये आपण थोडंसं दूध घालून घेणार आहोत. आता इथे बारीक करून झालं, याला आपण भांड्यात काढून घेऊया. आता याला आपण 5-10 आता याला आपण 5 मिनटं ठेवूया साईडला. 5 मिनिट 10 मिनटं साईडला ठेवूया. आता यामध्ये हे तेल मिक्स करून घेऊया. हे सगळं मिक्स झालं आहे. आता याला 10 मिनटं साईडला ठेवूया आपण. आता इथे हे तुम्ही बघू शकता घट्ट झालं आहे. आता यामध्ये परत थोडंसं दूध ॲड करूया आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊया. एवढी येते कपडे बाहेरचे खेचून गेले.
चालू आहे ना.
आता हे मिक्स झालंय. आता यामध्ये आपण इनो टाकूया. आता यामध्ये आपण इनो टाकूया. आणि थोडंसं दूध टाकूया यावरती इनो ॲक्टिवेट व्हायला. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. हा सगळेच.
आता इथे हा मिक्स झाला आहे आणि इकडे मी हा छोटासा टोप घेतला, हे भांडं घेतलं, याला तेल आणि पीठ आणि डस्ट करून घेतलं. आता हे आपण याच्यात टाकून घेऊया. आता इथे झालंय, याला थोडंसं टॅप करूया. इथे कुकर गरम झालंय. आता यामध्ये हा कसं ठेवू आता? आता इथे कुकर गरम झालाय, यामध्ये हा केक ठेवून घेऊया 45 मिनिटासाठी. आता या कुकरला आपल्याला शिट्टी लावायची नाही आणि मीडियम गॅसवरती केक होऊन द्यायचा. आता इथे हा केक झाला आहे. आता थोडं थंड होऊन देऊया आपण, थोडं थंड होऊन देऊया आणि मग याला काढून घेऊया. कढईला खिचडी घालून केक लूज करून घ्यायचा. तर तयार आहे मँगो रवा केक. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबा.